कळसुबाई शिखर, कोकणकडा आणि केदारकंठा हे नावं ऐकल्यावर सर्वसामान्य माणसाच्या मनात एक भीती निर्माण होते. परंतु बुलढाणा येथील सिद्धी जी आहे, ही 9 वर्षाची मुलगी, हिनं हे तीनही जे कडा आहेत त्या रॅपलिंग केलेले आहेत. तिच्याशी आपण आज बोलणार आहोत आणि तिचा जो अनुभव आहे तो आपण तिच्यासोबत शेअर करणार आहोत की तिचं काय म्हणणं आहे, ती या क्षेत्रात जी आहे ती कशी गेली, तिला कशी या सर करण्याच्या या कोकणकडा असेल किंवा केदारकंठा असेल, हे जे शिखरं जे आहे ते रॅपलिंग करण्याची कशी तिला आवड निर्माण झाली ती जाणून घेऊया. सिद्धी, तुला कितव्या वर्षापासून तुला असं वाटलं की आपण हे केलं पाहिजे आणि कोण कोण काय तुला मदत केली, काय सांगशील?
मी सर्वात अगोदर 7 वर्षाचे असताना मी कळसुबाई शिखर, नंतर मी केदारकंठानंतर कोकणकडा, आता शीतकडा रॅपलिंग करून आले. तिथे तिरंगा फडकविला. त्यामुळे मला अभिमान, ताकद, शक्ती मिळाले आणि मला अजून देशाचे व गावाचे नाव मोठे करून सुवर्ण अक्षरामध्ये लिहायचे आहे.
निश्चितच, तर देशाचे आणि तिच्या गावाचं नाव तिला सुवर्ण अक्षरात लिहायचं आहे अशी तिची भावना आहे. मला सांग, पहिला जो कळसुबाई शिखर तू पार केलं होतंस, त्या रॅपलिंग केली होती, तर कसं वाटलं तुला पहिल्यांदा? त्यात भीती वाटली नाही काय?
मी कळसुबाई पार करताना मला भीती नाही वाटली, कारण की माझ्या बाबाचा व गावाचा हात माझ्या पाठीवर होता म्हणून, आणि मी तिथे वरती जाऊन झेंडा फडकविला.
मला सांग, आता तू 9 वर्षाचीच आहेस आणि आता पुढं भविष्यात हे रॅपलिंगच करणार आहेत का दुसरं काही तुझं स्वप्न आहे काय?
माझं स्वप्न आहे की मी एक डॉक्टर म्हणून फुकट सेवा करेन.
निश्चितच डॉक्टर बनून फुकट सेवा या ठिकाणी देणार असल्याची तिची इच्छा आहे आणि खरंच तिचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण ती एवढ्या लहान वयात तिचे एवढे विचार फार मोलाचे आहेत. तिचे वडील देखील आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी देखील आपण बोलूयात. नेमकं त्यांना हे सर्व काही करत असताना त्यांना कुठकुठल्या गोष्टींना सामोरे जावं लागलं, कारण रॅपलिंग करणं हा साधा सोपा खेळ नाही आहे, याला हा खर्चिक बाब आहे मोठ्या प्रमाणात आणि ही सिद्धी जी आहे सर्वसामान्य कुटुंबातली आहे. सर, मला सांगाल की तुम्हाला हे हिचे जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी काय नेमकं करावं लागलं, तुम्हाला सुरुवात कशी झाली, तुम्हाला कसं कळलं की हिला रॅपलिंग करायची आवड आहे, काय वाटतं?
सुरुवातला अगोदर ती सर्वात पहिले 4.5 वर्षाची असताना स्विमिंग शिकली. त्यानंतर तिने रनिंग चालू केली. त्यानंतर तिने शेगावमधली पहिली मॅरेथॉन मारली. त्यानंतर तिने बुलढाण्यामध्ये मॅरेथॉन मारल्या. अशा अनेक ठिकाणी मॅरेथॉन मारल्या. त्याच्यातून तिचे मला कळून गेले की ही काहीतरी मोठं करणार आहे. त्यामुळे मी तिचे जिद्द जी आहे तिला मी नाव जे सिद्धी ठेवलेलं आहे त्या सिद्धी नावानुसार मी तिला सिद्ध करणार आहे आणि ती सिद्ध होणार अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्व बुलढाणा जिल्ह्याचा व गावाचा पाठिंबा माझ्या पाठीशी राहो अशी मी विनंती करतो. आणि आता तिला बुलढाणा जिल्हा नगरपालिका CO साहेब गणेश पांडे सर व आशिष वाघ सर आणि रयत बँकेचे अध्यक्ष संस्थापक यांनी तिला ट्रेकिंगसाठी दत्तक घेतले आहे. तरी मी त्यांचा खूप आभारी आहे. धन्यवाद.
निश्चितच रिद्धी सिद्धीची देवता श्री गणेशाचं नेमकंच या ठिकाणी जे आहे विसर्जन झालेलं आहे आणि 10 दिवस या ठिकाणी मनोभावे पूजा अर्चा करून त्यांचं विसर्जन झालेलं आहे. आणि सिद्धीचं नाव देखील या ठिकाणी गणरायाच्या या सिद्धी आहे, गणरायाचंही एक नाव सिद्धी आहे. त्यामुळं या सिद्धीला निश्चितच गणरायाचा आशीर्वाद या ठिकाणी मिळेल आणि तिच्या ज्या आशा आकांक्षा आहेत त्या भविष्यात पूर्ण होतील अशी अपेक्षा आपण या ठिकाणी करूयात. आणि तिचं जे स्वप्न आहे डॉक्टर बनवून लोकांना रुग्णसेवा जी आहे ती मोफत द्यायची, ती देखील तिच्या हातून घडो अशी आशा आपण या ठिकाणी करूयात. दीपक मोरे, NavaRashtra, Buldhana.